चातगाव कटेझरी मार्गावर नक्षल्यांनी रचलेल्या भुसुरुंग स्फोटाचा कट पोलिसांनी उधळला. धानोरा तालुक्यातील चातगाव कटेझरी मार्गावर नक्षल्यांनी घातपात करण्याच्या उद्देशाने 5 किलो भुसुरुंग पेरून ठेवले होते. याबाबतची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली बॉम्बशोधक व नाशक पथकाने घटनास्थळ गाठून भुसुरुंग निकामी करून जप्त केले. जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या चातगाव कटेझरी मार्गावर नक्षल्यांनी मोठ्या प्रमाणात स्फोटके पेरून ठेवले होते. याबाबतची माहिती पोलिसांच्या हाती लागताच बॉम्बशोधक पथकाला पाचारण करण्यात आले. पथकाने मोठ्या शिताफीने रस्त्यावर पेरून ठेवलेले स्फोटके निकामी करून पुन्हा एकदा नक्षल्यांचे मनसुबे पोलिसांनी उधळून लावले. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीसाठी 10 जणांनी केले 18 अर्ज दाखल, छाननीमध्ये 4 उमेदवारांचे अर्ज बाद. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राच्या मतदारसंघातील निवडणुकीसाठी एकूण 10 जणांनी 18 अर्ज सादर केले. मात्र 6 उमेदवारांनाच या निवडणुकीच्या रिंगणात उतरता येणार आहे. आज निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात आली. यामध्ये 4 उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे बाद करण्यात आली. त्यामुळे या उमेदवारांना गडचिरोली चिमूर लोकसभा निवडणुकीला मुकावे लागणार आहे. आज जिल्हा निवडणूक शाखेमार्फत नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात आली. यामध्ये Ashok Mahadevrao Nete, Bharatiya Janata Party, doctor Namdev Dalluji Usendi, Indian National Congress, Harishchandra Nagoji Mangam, Bahujan Samaj Party, Devrao Monba Nannaware, Ambedkar Right Party of India, doctor Ramesh Kumar Baburaoji Gajbe, Vanchit Bahujan Aghadi, doctor Kirsan ND अपक्ष या 6 उमेदवारांचे अर्ज वैध ठरवण्यात आले. तर नेवारे दामोदर वानुजी अपक्ष, सुवर्णा बबनराव वरखडे गोंडवाना गणतंत्र पार्टी, दिवाकर गुलाब पेंदाम बहुजन मुक्ती पार्टी व पवन रामचंद्र मगरे बहुजन समाज पार्टी या 4 उमेदवारांनी दाखल केलेले नामनिर्देशन छाननी दरम्यान बाद करण्यात आले. रंग खेळण्यास मनाई केल्याने 14 वर्षीय मुलाने घेतला गळफास. रंग खेळण्यास मनाई केल्याने एका 14 वर्षीय मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोलापूर जिल्ह्यातील जाधववाडी येथे घडली. सदर घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली. यश दशरथ जाधव असे आत्महत्या केलेल्या चिमुकल्याचे नाव असून तो 8वीत शिकत होता.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाथरी शाखेत लिंक फेल, सर्वसामान्यांना फटका. सावली तालुक्यातील पाथरी येथे बँक ऑफ महाराष्ट्राची एकच राष्ट्रीयीकृत बँक असल्याने या बँकेत तब्बल 35 ते 40 गावातील जनतेने खाते उघडले आहे. परंतु या बँकेची गेल्या काही दिवसापासून लिंक फेल असल्याने याचा फटका सर्वसामान्य ग्रामीण जनता, शेतकरी, शेतमजूर, शाळकरी मुले, मुली व श्रावणबाळ योजनेअंतर्गत 600 रुपये महिना उचलणाऱ्या वयोवृद्ध महिला व पुरुषांना बसत आहे. तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून तातडीने अडचण दूर करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांकडून 4 नक्षल्यांचा खात्मा. सुकमामधील भीमापूरमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये आज 26 मार्च रोजी झालेल्या चकमकीत 4 नक्षल्यांचा खात्मा करण्यात सुरक्षा दलाला यश आले आहे. तसेच घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केला आहे. या चारही नक्षलवाद्यांचे मृतदेह जवानांनी ताब्यात घेतले आहेत. नक्षलवाद्यांकडून एक रायफल आणि 2 303 रायफल ताब्यात घेण्यात आले आहेत. गोळीबार थांबल्यानंतरही जवानांनी या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू ठेवले आहे. नागपूर रेल्वे स्थानकावरून 26 अल्पवयीन मुलांना रेल्वे पोलिसांनी घेतले ताब्यात. नागपूर येथील रेल्वे स्थानकावरून जाणाऱ्या दानापूर सिकंदराबाद एक्सप्रेसमधून बालमजुरीसाठी नेल्या जात असलेल्या 26 अल्पवयीन मुलांना रेल्वे पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले व त्यांना नेणाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई आज दुपारी 3च्या सुमारास करण्यात आली. अपक्ष उमेदवारांना 199 निवडणूक चिन्हामधून एकाची निवड करावी लागणार. लोकसभा निवडणुकीचे वातावरण आता तापू लागले आहे. 29 मार्चला उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर त्याच दिवशी उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात येणार आहे. यंदा राष्ट्रीय पक्षासाठी 7 चिन्हे राखीव आहेत, तर अपक्षांना उपलब्ध 199 निवडणूक चिन्हांमधून एकाची निवड करावी लागणार आहे. या चिन्हांमध्ये चॉकलेट, भेंडी, बांगडी, कानातले इयररिंग, बॉटल, टोपी, नेकलेस आदींचा पर्याय उमेदवारांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सतत 45 दिवस पबजी गेम खेळून तरुणाचा मृत्यू. सध्या जगभरात पबजी गेमचा क्रेज पाहावयास मिळत आहे. जगभरातील तरुणाई या गेमसाठी अक्षरशः वेडी झाली आहे. Pokemon Go, Blue Whale, Momo चॅलेंजनंतर PUBG या गेमने अनेकांना वेड लावले आहे. पबजी खेळण्याची सवय एका तरुणाच्या जीवावर बेतली. सलग 45 दिवस पबजी खेळल्यामुळे मान सुजून 20 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. तेलंगणातील जगतियाल या शहरात सलग 45 दिवस पबजी खेळल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. पबजी खेळणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गेमचे दुष्परिणाम समोर येत असल्यामुळे पबजीवर बंदी आणण्याची मागणी होत आहे.
काँग्रेसने महाराष्ट्रातील 40 स्टार प्रचारकांची यादी केली प्रसिद्ध, दिग्गज नेत्यांचा समावेश. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या प्रचारासाठी महाराष्ट्रातील स्टार प्रचारकांची यादी काँग्रेसने प्रसिद्ध केली आहे. या यादीमध्ये काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, सोनिया गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील व प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांचाही काँग्रेसने स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश केला आहे. सुजय विखे पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्याने राधाकृष्ण विखे यांच्यावर टीका झाली होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून विखेंचा स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश केला आहे.